तर बीडच्या या हत्या प्रकरणामध्ये आता विरोधकांच्या प्रतिक्रिया सुद्धा समोर यायला सुरुवात झाली आहे. beed हत्या प्रकरणात पोलिसांवर विश्वास ठेवायला हवा अशी प्रतिक्रिया sanjay rautांनी व्यक्त केली आहे. तपास योग्य न झाल्यास त्यावर प्रश्न उठवू असं सुद्धा राऊतांनी म्हटलंय. दुसरीकडे गुन्हा दाखल होण्यास विलंब लागत असून पोलिसांचं नाव आणि दरारा कमी होताना दिसतोय असं विधान vijay wadettiwar यांनी केलंय. तर या तपासाच्या संदर्भात आता विरोधकांनी सुद्धा निशाणा साधलेला आहे. तपास योग्य न झाल्यास त्यावर प्रश्न उठवू असं sanjay raut म्हणतायत.
हे प्रकरण आता पोलिसांच्या तपासामध्ये आहे आणि न्यायप्रविष्ट होईल. ज्या दिवशी आपल्याला असं वाटेल की पोलिसांचा तपास योग्य दिशेने जात नाही, त्या दिवशी प्रश्न विचारले पाहिजे. पोलिसांवरती जनतेचा दबाव आहे, विरोधी पक्षाचा दबाव आहे. पोलिसांनी किंवा सीआयडीनं आतापर्यंत केलेली कारवाई, मला असं वाटतं त्याच्यावरती आपण विश्वास ठेवला पाहिजे. रोज उठून नवा प्रश्न विचारायचा, पोलीस तपासामध्ये बाधा येईल असं आता काही दिवस करू नये.
पोलिसांच्या कार्यक्षमतेवर, पोलिसांच्या विश्वासार्हतेवर एक प्रश्नचिन्हच निर्माण करणारे आहे. महाराष्ट्र पोलिसांचा नाव आणि दरारा आता गायब होताना दिसतोय. हे दुर्दैवानं म्हणावं लागतं. जो धाक होता, जो दरारा होता पोलिसांचा, एकूणच या राज्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये नव्हे देशामध्ये एक नावलौकिक होता महाराष्ट्र पोलिसांचा. आता सगळं हळूहळू त्याची घसरण होताना दिसते आहे. हे राज्याचं दुर्दैव आहे. Santosh Deshmukhांच्या खून प्रकरणामध्ये पोलिसांनी फार मोठी भूमिका, मी स्पष्ट आरोप करतोय की दिरंगाई केली.